बबडे, काय म्हणायचं आज? काय म्हणायचं आज? काय काय तू सांग ना, सांग. अभंग का गवळण? काय म्हणायचं? अभंग. बर. उभारीला ध्वज तीही लोकावरी, उभारीला ध्वज तीही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती यांची, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची जयांची, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मुक्ताबाई ज्ञान दीपती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, दीप्ती कळा, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. धनुर सगुण रूपे केली बाळ क्रीडा, धरुणी सगुण रूपे केली बाळ क्रीडा, बोलविला रेडा निगम वाचे, बोलविला रेडा निगम वाचे, निगम वाचे, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. बैसोनियावरी चालविली भिंती, बैसोनियावरी चालविली भिंती, चांग देवा प्रती दिली भेटी, चांग देवा प्रती दिली भेटी, दिली भेटी, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा कळा, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मग वास केला अलंकापुराशी, मग वास केला अलंकापुराशी, पिंपळद्वाराशी कनकाचा, पिंपळद्वाराशी कनकाचा, कनकाचा. ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. निळामणे त्यांच्या नामे करिता घोष, निळामणे त्यांच्या नामे करिता घोष. नातळती दोष कळी काळाचे, नातळती दोष कळी काळाचे, कळी काळाचे. ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, दीप्ती कळा. ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ज्ञानेश्वर सोपान, ज्ञानेश्वर सोपान.